सकाळी श्रावणीला जाग येते तर ती कार्तिकच्या मिठीत असते. ती त्याच्याकडे पाहात, श्रावणी झोपताना नीट झोपत जा, अशी कशी मिठीत जाऊ शकतेस तू त्यांच्या? ती हळूच बाजूला होते आणि फ्रेश व्हायला निघून जाते. फ्रेश होऊन तिचं आवरून खाली निघून जाते. कार्तिकला पण काही वेळाने जाग येते. आणि तो पण फ्रेश होऊन खाली येतो. तोच त्याला ऑफिसमधून फोन येतो. खूप महत्वाची मीटिंग असते म्हणून तो काहीही नाश्ता न करता ऑफिसला निघून जातो. तो नाश्ता न करता जातो म्हणून श्रावणीला वाईट वाटते. उपासना तिच्याकडे पाहात, अगं वहिनी नाराज नको होऊ, दादा बाहेर काहीतरी खाईल. तू आज संध्याकाळी त्याच्यासाठी काहीतरी स्पेशल बनव, मग बघ दादा कसा आवडीने खाईल. असाच दिवस निघून जातो. संध्याकाळी श्रावणी जेवण बनवते आणि फ्रेश होऊन उपासनासोबत गप्पा मारत असते. तोच कार्तिक पण ऑफिसमधून घरी येतो. रूममध्ये जाताना त्याचे लक्ष गप्पा मारणाऱ्या श्रावणीकडे होतं. पण श्रावणी मात्र त्याच्याकडे अजिबात पाहत नाही. तो फ्रेश झाला आणि श्रावणीला आवाज देऊ लागला. उपासना हसत, तेच विचार करतेय की बाईंनी तुला अजून बोलावले का नाही? जा बाई नाहीतर ओरडत येईल आणि मला पण रागवेल. तशी श्रावणी आधी किचनमध्ये जाते. त्याच्या सवयीप्रमाणे तो ऑफिसवरून घरी आला की त्याला कॉफी लागायची. तिने कॉफी बनवली आणि ती रूममध्ये घेऊन गेली. उपासना आईच्या रूममध्ये येऊन, आई तुझ्या मुलामधील बदल पाहिला का? किती बदल झाला आहे त्याच्यात. त्याला आता त्याच्या सगळ्या कामात त्याची बायको लागते. सतत तिला आवाज देत असतो, श्रावणी हे पाहिजे, श्रावणी ते पाहिजे. आई तिला फटका मारत, अगं मग चांगलंय ना? त्यानिमित्ताने दोघं जवळ येतील आणि मला त्यांना एकत्र असलेलं पाहायचं आहे. इकडे श्रावणी आवाज न देता डायरेक्ट जाते आणि नेमका त्याच वेळेला कार्तिक पण फ्रेश होऊन बाहेर येतो. आणि त्याने फक्त टॉवेल गुंडाळला होता. श्रावणी आणि त्याची नजरानजर होते आणि ती पटकन वळून उभी राहते. अहो हे काय? हे काय म्हणजे? मी नुकताच फ्रेश होऊन आलो, मग असं नाही असणार तर? मग आता आलेच आहात तर ते टी शर्ट घाला. तो पण तिचे खेचत. नाही घालणार. नाही घालणार तर मग तुम्हाला कॉफी नाही मिळणार. आणि ती जायला लागते. तो आवाज देत, थांब घालतो टी शर्ट. तो टी शर्ट घालायचं नाटक करतो आणि तिला घातला म्हणून सांगतो आणि तिच्या मागे जाऊन उभा राहतो. ती टीपॉयवर कप ठेवते. मागे वळून त्याला सांगणार की कॉफी पिऊन घ्या, पण तो अगदी तिच्या जवळ असल्यामुळे ती त्याच्या मिठीत जाते. त्याला असे शर्टलेस बघून पटकन डोळे बंद करून घेते. कार्तिक तिच्या कमरेवर हात ठेवत, श्रावणी उघड ना डोळे. ती नाही म्हणून मान हलवते. अगं नवराच आहे मी तुझा, त्याच्यासमोर पण लाजशील का आता? अहो सोडा मला. ती त्याला म्हणत होती पण तो मात्र तिला सोडायला तयार नव्हता. अहो सोडा ना. मी सोडेल तुला पण एकदा डोळे उघडून बघ माझ्याकडे. जोपर्यंत बघत नाही तोपर्यंत मी तुला सोडणार नाही. श्रावणी मनात विचार करत, कुठे फसले मी? ती हळूहळू डोळे उघडते पण नजर मात्र अजून पण खाली होती. कार्तिक तिच्या चिनला पकडून चेहरा वर करतो तशी ती त्याच्याकडे पाहते. तो तिच्या कपाळावर किस करतो आणि तिला सोडतो. पण तिचे लक्षच नसते. ती तशीच त्याच्याकडे पाहत असते. तो टी शर्ट घालत, बायको तुला मला असंच पाहायचं असेल तर मला काहीही प्रॉब्लेम नाहीये. त्याच्या आवाजाने ती भानावर येते आणि लाजून खाली पडत जाते. ती जाताच तो केसांवरून हात फिरवत.
बायको तू जर अशीच लाजत राहिलीस तर माझं खूप अवघड आहे. आणि तो कप घेतो आणि कॉफी प्यायला लागतो. तिच्या हातची कॉफी पिऊन त्याला अजूनच फ्रेश वाटते. काही वेळाने ते सगळे मिळून जेवण करतात. त्यानंतर काही वेळ गप्पा मारतात आणि झोपून जातात. आता श्रावणीला तिच्या घरी येऊन एक आठवडा झाला होता. तिचा बडबड करणारा स्वभाव सगळ्यांना आवडत होता आणि कमी दिवसातच ती सगळ्यांची लाडाची झाली होती. ती लहान जरी असली तरी खूप समजूतदार होती आणि सगळ्यांची काळजी पण घेत होती. उपासना आणि तिची नोकझोक चालूच असायची. घरातील त्या दोघांना काहीच बोलायचे नाही. आई पण तिच्यावर एका मुलीसारखं प्रेम करत होत्या. त्या घरात खरं तर तिला वाटतच नव्हतं की ती त्या घरची सून आहे म्हणून. सगळे मुलगी असल्यासारखं प्रेम तिच्यावर करत होते. सगळ्यांची काळजी घेत असताना ती कार्तिकची पण काळजी घेत होती. त्याला लागणाऱ्या गोष्टी त्याच्या सांगायच्या आधी त्याच्यासमोर हजर असायच्या. त्याला पण खूप आनंद व्हायचा. तशी त्याला घाबरायची ती, म्हणजे तो नसताना एकदम फ्री राहायची आणि तो आला की शांत राहायची. तशी घाबरायची त्याला. तिचे रोजचे कारनामे बघून कार्तिक तर अजूनच तिच्या प्रेमात पडत होता. पण श्रावणी मात्र अजून पण या प्रेमापासून वंचित होती. म्हणजे तिला कळत होतं कार्तिक तिच्याकडे एकटक पाहतो, पण त्याला प्रेम म्हणायचं की काय हे तिला कळत नव्हतं. कारण त्याने तिला सांगितले होते आपण वेगळे व्हायचं म्हणून. तिचा त्याच्या प्रेमावर अजून पण विश्वास नव्हता. आज कार्तिक ऑफिसवरून घरी लवकर आला होता. त्याला काही दिवस बाहेर जावं लागणार होतं आणि उद्या सकाळी निघायचं होतं म्हणून तो घरी लवकर आला होता. तो श्रावणीला आवाज देतो, रूममध्ये ये. ती पण त्याच्यामागे रूममध्ये जाते. ती येताच तो तिच्याकडे पाहत, ते माझी बॅग पॅक करून देतेस का? हो देते ना. तुम्हाला काय काय लागणार आहे ते तुम्ही मला सांगा. मी तशी बॅग पॅक करते. तो तिच्याकडे पाहत, तुला जे आवडेल ते ठेव. ती त्याची बॅग पॅक करत असते. कार्तिक तिच्याकडे पाहत, विचारणार नाही मी कुठे जातोय ते? ती बॅग पॅक करत, मला विचारण्याचा हक्क नाही. जर आपले नाते पुढे जाऊन पूर्ण होणार नसेल तर उगाच त्यात गुंतून काय करायचे ना? तिचं हे बोलणं ऐकून कार्तिकला तिचा खूप राग आला. तो मनातच, खरंच किती वेडी आहे ही. हिला माझं प्रेम दिसत नसेल का? इथे मी हिच्या प्रेमात पूर्ण वेडा झालोय. आणि ही अजून पण नात्यावर अडकून पडली आहे. श्रावणी कधी कळेल तुला माझ्या मनात फक्त तू आहेस. मी फक्त तुझ्यावर प्रेम करतो. त्याला तिच्या बोलण्याचा खूप राग येतो आणि तो काही न बोलता बाहेर निघून जातो. श्रावणी मात्र तिच्या धुंदीत बॅग पॅक करत असते. तो बाहेर येऊन बाकावर बसतो आणि श्रावणीचा विचार करत असतो. किती सहज बोलून गेली ना ती. पण तिला म्हणून काहीही होणार नाही. चूक तर माझीच आहे. मीच तिला सांगितले होते मला तुझ्यासोबत राहायचं नाही म्हणून. त्याचे विचार करून करून डोकं दुखायला लागते. सगळे जेवण करून आपापल्या रूममध्ये निघून जातात. पण तो घरी आलेला नसतो. श्रावणी वरवर दाखवत असली तरी आतून त्याची काळजी वाटत होती तिला आणि म्हणून ती त्याच्यासाठी जेवण करायची थांबली होती. तोच कार्तिक तिला येताना दिसतो. ती पण त्याच्यामागे रूममध्ये जाते. अहो फ्रेश व्हा आणि जेवण करून घ्या.
तो शांतपणे, श्रावणी मला भूक नाहीये. अहो मी थांबली आहे तुमच्यासाठी. तिचा निरागस आवाज त्याच्या कानावर पडतो आणि तो काही वेळ तिच्याकडे पाहत असतो. खरंच ही माझ्यासाठी थांबली आहे? पण मगाशी कशी बोलली मला? मग आता का थांबली आहे? पण त्याला आनंद झाला ती थांबली आहे म्हणून. मी आलोच फ्रेश होऊन, तू वाढायला घे. तशी ती खाली निघून जाते. काही वेळाने कार्तिक पण खाली जातो आणि ते दोघं मिळून जेवण करतात. त्यांचं होतं तसा तो रूममध्ये निघून जातो. श्रावणी पण किचनचं आवरून रूममध्ये येते. तोच तिचं लक्ष त्याच्याकडे जातं. तो त्याच्या हाताने कपाळावर दाबत असतो. त्याला तिची काळजी वाटते. ती काळजीने, अहो काय झाले? डोकं दुखत आहे का तुमचे? तो फक्त हम्म म्हणतो. ती काहीतरी विचार करते आणि खाली येते आणि गरम तेल करते आणि रूममध्ये येते. त्याच्याकडे पाहत, अहो तुम्ही इथे बसता का? तो पण ती सांगते तसे ऐकत होता. तो खाली जाऊन बसतो. तोच त्याच्या केसांवर तिच्या मुलायम हाताचा स्पर्श होतो आणि तो होताच तो डोळे बंद करून घेतो. खूप छान वाटत होतं त्याला. ती त्याच्या केसांना मस्त मालिश करून देते. अहो आता बरं वाटतंय का? तो फक्त हम्म म्हणतो. काही वेळाने ते दोघं झोपून जातात. कधीतरी रात्री तिला जाग येते आणि ती कार्तिककडे पाहत, तुमचे वागणेच मला कळत नाही. एक मन वाटतं तुमच्यावर विश्वास ठेवावा आणि एक मन वाटते की नाही. पण आईंना मी सांगितले आहे मी तुम्हाला सोडून जाणार नाही म्हणून. पण तुमच्या मनात काय सुरू आहे ते मला नाही माहिती. जर तुम्हाला मी तुमच्या आयुष्यात नको असेल तर मी नाही राहणार इथे. ती विचार करत झोपून जाते. सकाळी कार्तिकला लवकर जायचं असतं म्हणून तो लवकर उठतो. श्रावणी अजून पण झोपलेली होती. तो आवाज न करता त्याचं आवरत असतो. त्याचं होतं तसा तो तिच्याजवळ जाऊन तिच्या कपाळावर किस करतो आणि तिच्याकडे पाहत मिस you बायको म्हणतो. बायको खूप मिस करेल मी तुला. तुझी खूप सवय झाली आहे मला. आता असं मीटिंगसाठी बाहेर जावं लागत आहे. नाहीतर तुला सोबत घेऊन गेलो असतो आणि तिथे सोबत तुला घेऊन गेलो असतो. पण तुला मला वेळच देता येणार नाही म्हणून तुला नाही नेता येणार मला. पण काळजी करू नकोस, मी लवकर येईल. आणि तो त्याची बॅग घेऊन निघून जातो. काही वेळाने तिला जाग येते. ती पाहते तर कार्तिक कुठेच दिसत नाही. बॅग पण दिसत नाही. हे गेले का? आणि असे कसे जाऊ शकता? मला भेटून पण जाता आलं असतं ना? तिला त्याचा खूप राग येतो आणि ती पाय आपटत फ्रेश व्हायला निघून जाते. कार्तिकला माहिती होतं ती आता उठली असेल म्हणून. तो तिला मेसेज करतो, श्रावणी तू झोपली होती म्हणून तुला उठवले नाही. मला तुला उठवून त्रास द्यायचा नव्हता. तोच इकडे श्रावणी फ्रेश होऊन बाहेर येते आणि मोबाईल चार्जिंगला लावण्यासाठी घेते आणि तिला कार्तिकचा मेसेज दिसतो आणि तो मेसेज वाचून तिच्या चेहऱ्यावर स्माईल येते. ती खाली येते आणि सगळ्यांसाठी नाश्ता आणि जेवण बनवते. आज ती खूप हॅपी होती कारण कार्तिक तिला सकाळी भेटून गेला नव्हता म्हणून आधी नाराज होती पण त्याने केलेला मेसेज बघून ती हॅपी होती. आज तो नव्हता म्हणून तिला त्याची खूप आठवण पण येत होती. त्याला फोन करण्यासाठी तिने तीन चार वेळेला फोन हातात पण घेतलेला पण त्याला फोन काही केला नाही. शेवटी न राहून त्याला तिने फोन लावला पण मनात वेगळीच फिलिंग येत होती. हृदय तर जोरात पडत होतं. पण चार पाच वेळेला रिंग होऊनही त्याने फोन उचलला नव्हता म्हणून मात्र ती नाराज झाली. ती विचार करत, यांनी माझा फोन का घेतला नाही? आणि तिचे डोळे भरून येतात. मीच रात्री त्यांच्याशी कशा पद्धतीने बोलली ना म्हणून आता हे माझा फोन घेत नाहीये. तिच्या मनात येतं आणि ती अजूनच रडायला लागते. आणि खरंतर कार्तिकचा फोन सायलेंट असतो. आई श्रावणीला बोलायला तिच्या रूममध्ये येतात.
तर ती त्यांना रडताना दिसते. त्यांना तिची काळजी वाटते. काय गं श्रावणी, काय झालं, का रडतेय तू? श्रावणी आईंना मिठी मारत, आई ते मी यांना फोन केला होता पण ते उचलत नाहीये. अगं त्याचा फोन सायलेंट असेल नाहीतर तो कामात असेल. त्याने पाहिले की तो नक्की फोन करेल. एवढ्याशा कारणासाठी तू रडतेय श्रावणी? आई कारण वेगळे आहे. ते काल मी त्यांना खूप काय काय बोलले. आणि ती जे काही बोलली ते आईला सांगते. आई माझं चुकले, मी असे नको होते त्यांना बोलायला. त्या श्रावणीच्या डोक्यावरून हात फिरवत, बाळा काळजी करू नकोस आणि जास्त विचार पण करू नकोस. कार्तिक नक्की फोन करेल तुला. बरं चल मी तुला सांगायला आले होते. मला एका ठिकाणी बारशाला जायचं आहे तर तू येशील का? नाही आई, तुम्ही जा. बरं ठीक आहे. आणि तू काळजी करू नकोस. कार्तिक करेल तुला फोन. इकडे कार्तिक नुकताच हॉटेलला पोहोचला होता. तो हातात फोन घेऊन चालू करणार तोच आईचा फोन येतो. तो फोन उचलत, हां हॅलो आई बोल. पोहोचलास का? हो आई, आता दहा मिनिट झाले पोहोचलो. अरे तुला श्रावणीने फोन केला होता. आई लक्ष नाही गं माझं, फोन सायलेंट होता आणि मी जस्ट आता हातात फोन घेतला आणि तुझा फोन आला. कार्तिक तू फोन उचलला नाही म्हणून रडत होती ती. तिने सांगितले मला. ती रात्री तुला काय बोलली म्हणून. तू नाराज तर नाहीये ना तिच्यावर? नाही आई, नाराज नाहीये. मी करेल तिला फोन, तू काळजी करू नको. बरं चल मी फ्रेश होतो आणि तो फोन ठेवून देतो. कार्तिक फ्रेश होऊन त्याच्या कामात बिझी होतो. एवढा बिझी असतो की त्याला जेवायलाही वेळ मिळत नाही. आणि इकडे श्रावणी त्याच्या फोनची वेड्यासारखी वाट पाहत होती. कार्तिक कामात बिझी असल्यामुळे तो विसरून गेला की श्रावणीला फोन करायचा आहे. असाच दिवस निघून जातो. कार्तिक रूमला येतो आणि फ्रेश होऊन बेडवर पडतो. पडल्या पडल्या त्याला झोप लागून जाते. मात्र इकडे त्याने फोन केलेला नसतो म्हणून श्रावणीने रडून रात्र जागी काढली होती. सकाळी ती लवकर उठून नेहमीप्रमाणे नाश्ता आणि जेवण बनवते आणि तिच्या रूममध्ये निघून जाते आणि रडत असते. इकडे कार्तिकने दोन दिवसाचे काम एका दिवसात कंप्लीट केले होते आणि आज त्याची एकच मीटिंग असल्यामुळे तो आजच दुपारी घरी जायला निघणार होता. इकडे श्रावणी सगळ्यांसोबत थोडंफार जेवण करते आणि पुन्हा रूममध्ये जाते. असाच दिवस निघून जातो. तिने आज जेवण पण केले नव्हते आणि तशीच रूममध्ये जाऊन श्रावणी बुक वाचत सोफ्यावर बसलेली होती. बुक वाचत असताना तिला बसल्या बसल्या झोप लागून जाते. तिचं आणि कार्तिकचं काहीही बोलणं न झाल्यामुळे तिला माहिती नव्हतं आज तो येणार आहे. रात्री उशिरा घरी येतो. कुणाला त्रास नको म्हणून त्याच्या जवळच्या कीने दरवाजा ओपन करतो आणि रूममध्ये येतो. रूममध्ये लाईट चालू असतात पण बेडवर श्रावणी नसते. तो त्याची बॅग ठेवत, ही श्रावणी अजून जागी आहे का? मग कुठे आहे? आणि त्याचं लक्ष सोफ्याकडे जातं. तो तिच्याजवळ येतो, तिचे बुक उचलून बाजूला ठेवतो आणि तिला उचलून बेडवर नीट झोपवतो. तिचा चेहरा त्याला कोमेजलेला दिसत होता. तो तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतो आणि फ्रेश व्हायला निघून जातो. काही वेळाने बाहेर येतो. त्याला पाणी प्यायचं असतं. तो बॉटल हातात घेतो, पाहतो तर त्यात पाणी नसतं म्हणून तो खाली किचनमध्ये जात असतो. तोच उपासना पण बॉटल भरायला किचनमध्ये येते. त्याच्याकडे पाहत, भाई तू कधी आलास? आत्ताच आलो, वीस मिनिट झाले असतील. बरं वहिनी जागी आहे की झोपली आहे? झोपलीय ती. अरे आज तिने संध्याकाळी जेवणच केले नाहीये बघ आणि कालपासून रडतेय का तर तू तिला फोन नाही केला म्हणून. तिला वाटत होतं तू अजून पण तिच्यावर रागावला आहेस. बरं मी बघतो. उपासना निघून जाते.
तो भाजी पोळीचं वाढलेलं ताट घेऊन रूममध्ये येतो आणि तिच्या शेजारी बेडवर बसत तिला उठवत असतो. श्रावणी उठ. एक दोन वेळा तिला आवाज देतो. तेव्हा ती डोळे किलकिले करून त्याच्याकडे पाहते. अहो तुम्ही खरंच आलात का की माझा भास आहे? तिचं बोलणं ऐकून त्याला हसू येतं. खरंच आलोय, हात लावून बघ मला. आणि ती त्याला हात लावते तर तो खरंच असतो. बरं उठ आणि जेवण करून घे. मला नाही जेवण करायचं. तो हसत, पण मी तर भरवणार आहे माझ्या बायकोला. चल उठ आणि जेवण करून घे. मला पण भूक लागली आहे आणि मी बाहेरून जेवण करून नाही आलोय. त्याचं बोलणं ऐकून तिला बरं वाटतं. तो तिला भरवत असतो आणि तो पण खात असतो. आता श्रावणीला मनातून खूप आनंद होतो. त्याचं जेवण झाल्यानंतर श्रावणी त्याच्याशी बोलणार तोच त्याला तनूचा फोन येतो. फोन समोरच असल्यामुळे तिला तनूचे नाव दिसते आणि ते बघून तिला खूप राग येतो. कार्तिक फोन घेतो आणि बोलत बोलत बाहेर जातो. इकडे श्रावणीचे डोळे भरून येतात आणि ती पांघरून घेते आणि रडत असते. इकडे कार्तिक पटकन बोलून फोन ठेवतो आणि आत येतो. तर मॅडम पांघरून झोपलेल्या असतात. त्याला समजतं तिला राग आला आहे. तो तिच्याजवळ जाऊन तिला प्रेमाने आवाज देत असतो, श्रावणी. पण ती काहीच बोलत नाही. म्हणून तो तिचं ब्लँकेट ओढून बाजूला टाकतो. तशी ती उठून बसते आणि रडत असते. तिचा रडलेला चेहरा बघून त्याला वाईट वाटतं. तो तिचे अश्रू पुसत, काय झाले, का रडतेय? ती काही न बोलता त्याला घट्ट मिठी मारते आणि रडायला लागते. तो पण तिला रडू देतो. काही वेळाने शांत होते. तो तिच्या डोळ्यात पाहत, काय झाले, का रडत होतीस? ती त्याला सॉरी म्हणते. सॉरी कशासाठी? ते तुम्ही बाहेर जाणार होता आणि मी तुम्हाला खूप बोलले होते त्यासाठी. मी खरं तर तुम्हाला सॉरी बोलण्यासाठी फोन केला होता पण तुम्ही माझा फोन घेतला नाही आणि नंतर मला फोन पण केला नाही. मला माहिती आहे तुम्ही मुद्दाम फोन केला नाही. तुम्ही रागावला आहे ना माझ्यावर? तिचं बोलणं ऐकून त्याला हसायला येत होतं. तो तिचा चेहरा ओंजळीत घेत, मी नाही रागावलो तुझ्यावर आणि नंतर खूप कामात बिझी होतो म्हणून तुला फोन नाही करता आला. हम्म ठीक आहे. आता ती पण नॉर्मल होऊन त्याच्याशी बोलते. लहान असली तरी समजदार होती ती. बरं चल खूप उशीर झाला आहे झोपूया. हो. आणि ते दोघं बेडवर आडवे होतात आणि लाईट बंद करतात. श्रावणी मी तुझ्यासाठी काहीतरी आणले आहे. ती आनंदाने, काय आणले आहे? ते तुला उद्या सकाळी कळेल. अहो प्लीज सांगा ना काय आणले आहे? ती खूप विनवण्या करत असते पण तो काहीही सांगत नाही. ती खोटं खोटं रागवल्याचं नाटक करत त्याच्याकडे पाठ करून झोपते. तिच्या वागण्याचं त्याला हसू येतं. तो तिच्याजवळ सरकत तिला मागून मिठी मारतो. तशी ती त्याला बाजूला करत, तुम्ही माझ्याजवळ येऊ नका. मला सांगत पण नाही काय आणलेय म्हणून. तो पुन्हा तिला जवळ घेतो पण ती त्याला पुन्हा धक्का देते. तो तिच्या दंडाला पकडून तिला झोपवतो आणि तो तिच्यावरून येतो. अहो सोडा काय करताय? तिची बडबड चालू असते. कार्तिक तिच्या ओठांवर त्याचे ओठ टेकवतो आणि तिला किस करू लागतो. श्रावणी एकदम शॉक होते. तिला वाटले नव्हते तो असलं काही करेल म्हणून. ती त्याला काहीही रिस्पॉन्स देत नव्हती. त्याचं मन भरतं तसा तो बाजूला होतो आणि हसत, बायको तू खरंच खूप स्वीट आहे. आज जेवणानंतर मला स्वीट पण खायला मिळाले. असे मला रोज खायला मिळाले तर मला खूप आनंद होईल. श्रावणी मात्र त्याचं बोलणं ऐकून लाजून ब्लँकेट पांघरून घेते.
त्याला अजूनच हसू येते. आणि तो पण ब्लँकेटच्या आत जात तिला मिठीत घेऊन झोपतो. तिला पण छान वाटत असतं. ती पण शांतपणे त्याच्या मिठीत झोपून जाते. सकाळी सकाळी श्रावणीला लवकरच जाग येते. ती पाहते तर ती कार्तिकच्या मिठीत असते. तिला खूप छान वाटते. ती बराच वेळ त्यालाच पाहत असते आणि तिचे लक्ष त्याच्या गुलाबी ओठांकडे जाते आणि ती लाजते. कारण त्याने तिला किस केलेला आठवतो. पण तिला आठवते की त्याने तिला गिफ्ट आणले आहे. तिला खूप उत्सुकता लागलेली असते आणि ती त्याला सकाळी सकाळी उठवते. अहो उठा न. तो झोपमध्ये, श्रावणी प्लीज झोपू दे ना गं राणी. रात्री पण बराच वेळ जागी होतो. आता प्लीज आता तरी झोपू दे. ती त्याला हलवून उठवते. तो वैतागत, काय हे सकाळी सकाळी झोपू पण देत नाही. ते तुम्ही माझ्यासाठी काहीतरी आणले आहे ते पाहायचं आहे. तो रागाने तिच्याकडे पाहत, तू त्यासाठी मला उठवले? आता मी तुला देणार नाही. आणि मुळात मी तुझी मस्करी केली होती. मी काहीही आणलेलं नाहीये तुला. आणि तो ब्लँकेट पांघरून झोपतो. इकडे श्रावणीला मात्र वाईट वाटते म्हणून ती पाय आपटत फ्रेश व्हायला निघून जाते. काही वेळाने बाहेर येते आणि तिचं आवरून खाली निघून जाते. काही वेळाने कार्तिक पण फ्रेश होऊन खाली नाश्ता करायला येतो. सगळे नाश्ता करत असतात. कार्तिकचं लक्ष मात्र श्रावणीकडे असतं. तिला राग आला आहे हे तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होते. त्याचा नाश्ता होतो तसा कार्तिक त्याच्या रूममध्ये जातो. तोच आई पण त्याच्या मागे त्याच्या रूममध्ये जातात. माधुरी काकूंचं लक्ष त्या दोघांकडे होतं. त्या पण त्यांच्या मागे जातात. आई कार्तिकला आवाज देत. कार्तिक मागे वळून, ये ना आई. त्या आत जातात आणि त्याच्याकडे पाहत, कार्तिक मला माहिती आहे तू लग्नानंतर श्रावणीला तुमच्या नात्याबद्दल काय सांगितले आहे. तिने मला सांगितले आहे. पण कार्तिक तू जो काही वेगळा होण्याचा निर्णय घेतला आहे तो मला अजिबात आवडलेला नाहीये बघ. मला माहिती आहे तुला ती तनू आवडते. पण त्या तनूसाठी तू श्रावणीला सोडशील हे अजिबात मान्य नाही. या दोघांचे बोलणे बाहेर उभ्या असलेल्या माधुरीताई ऐकत होत्या आणि त्यांना खूप आनंद झाला होता. कारण प्राजक्तासाठी एक संधी स्वतःवरून चालून आली आहे असा त्या विचार करत असतात. आईचं बोलणं ऐकून आता कार्तिकला खूप राग येतो. आणि तो रागात, आई घरातील सगळ्यांच्या सांगण्यावरून मी श्रावणीसोबत लग्न करायला तयार झालो होतो. पण माझं तनूवर प्रेम असताना मी का त्या श्रावणीचा विचार करू ना? आणि तिला खोट्या आशा दाखवण्यापेक्षा ते नातं संपवणं मला योग्य वाटले. हे बोलताच आईच्या डोळ्यात पाणी येते. कार्तिक मी तुला कधीच कुठल्या कामाबद्दल अडवले नाही की विचारले नाही. पण मी तुला शेवटचं सांगेल, श्रावणी खूप चांगली मुलगी आहे. तिला सोडायचा विचार तू अजिबात करू नकोस. ती सोडून गेल्यावर तुला तिची किंमत कळेल. त्यापेक्षा आताच तिला समजून घे आणि तेच दोघांसाठी योग्य राहील. आई प्लीज आता मला या विषयावर काहीही बोलायचं नाहीये. अरे पण तू एकदा श्रावणीचा विचार तर कर. ती लहान आहे अजून आणि हसत खेळत राहत असते इथे. सगळ्यांवर खूप प्रेम करते ती. तू आता बाहेर गेला होता आणि तू तिचा साधा एक फोन उचलला नव्हता म्हणून दोन दिवस रडली ती तुझ्यासाठी. कधी समजून घेशील तू तिला? कार्तिक आईवर ओरडत, आई मला खूप महत्वाचं काम आहे. तू जाऊ शकतेस. आता रूममध्ये शांतता असते. कोणीच कुणाशी बोलत नाही. माधुरी काकूंनी जे ऐकायचं होतं ते ऐकलं आणि त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या. आणि त्या दिवसा प्राजक्ता आणि कार्तिकच्या लग्नाचे स्वप्न पाहायला लागल्या. इकडे आई अजून पण त्यांच्या रूममध्ये होत्या. त्या पुन्हा बोलतात, कार्तिक एकदा श्रावणीचा विचार कर आणि मी तुला योग्य तेच सांगत आहे. कार्तिक शांत उभा असतो. काहीही बोलत नाही. बरं ठीक आहे. पण मी इथे तुला हे सांगायला आले होते मी नाशिकला जातेय.
आणि सगळ्यांच्या भेटीला पण जाते. मला फक्त एवढेच सांगायचे आहे, श्रावणी लहान आहे तर मी नसताना तिला सांभाळून घे. आणि तू मान या नको मानू पण इथे घरात श्रावणीला काही लोकांपासून त्रास होण्याची शक्यता आहे तर तिच्याकडे लक्ष दे, तिची काळजी घे एवढंच सांगायचं होतं. आणि त्या त्यांच्या रूममध्ये निघून जातात. कार्तिक काहीतरी विचार करत तिथेच उभा असतो. तोच त्याला श्रावणी रूममध्ये येताना दिसते. तो नॉर्मल राहत तिच्याकडे पाहतो. ती मात्र त्याला इग्नोर करून तिचं काम करते. तो तिला आवाज देतो, श्रावणी, पण ती त्याच्याकडे पाहत नाही. तो तिच्याजवळ जाऊन तिच्याशी बोलेल तोच उपासना तिथे येते. वहिनी तुला खाली आईने बोलावले आहे. आणि तिचा हात पकडून तिला खाली घेऊन जाते. उपासना तिला आईच्या रूममध्ये घेऊन जाते. ती आईकडे पाहत, आई तुम्ही कुठे जाताय का? नाही बॅग भरत आहात? श्रावणी मी नाशिकला जाते. तिकडे महत्त्वाचे काम आहे आणि काही दिवस तिकडेच राहणार आहे. आई काही दिवस म्हणजे नक्की किती? बाळा एक आठवडा नाहीतर त्यापेक्षा जास्त दिवस पण लागतील. आई तुम्ही इथे नसाल तर मला तुमची आठवण येईल. आजी आजोबा पण नाहीये. उपासनाताई पण कॉलेजला निघून जातात आणि हे ऑफिसला. मी एकटीच घरात असेल. मला नाही करमणार आई. बाळा महत्त्वाचं काम आहे म्हणून जाते. ती निरागसपणे, मी येऊ तुमच्यासोबत? तिचं बोलणं ऐकून आई आणि उपासना हसायला लागतात. श्रावणी निरागसपणे, तुम्ही का हसत आहात? अगं हसू नको तर काय करू? तू अगदी लहान मुलांसारखी वागतेस. हो मी लहानच आहे आणि मी तुमच्यासोबत येणार आहे. मला पण पाहायचं आहे नाशिकचे घर. आवडेल मला पाहायला. आता आईला पण तिला नाराज करायचे नव्हते म्हणून त्या तिला हो म्हणतात. तिला खूप आनंद होतो आणि ती आईला मिठी मारून thank you म्हणते. आई मी पण माझी बॅग भरायला घेते आणि पळतच तिच्या रूममध्ये निघून जाते. बघूया पुढील भागात कार्तिक श्रावणीला आईसोबत जायची परमिशन देईल का? आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. आणि आठवणीने Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.